तळागाळातला आलेला कार्यकर्ता, आलेला माणूस इथपर्यंत पोहोचल्यानंतर त्याला गरिबी काय असते ती त्याची कल्पना त्याला असते. मी भले 8 वर्षे 9 वर्षे रिक्षा चालवायचं, मुख्यमंत्री पदी असताना एकनाथ शिंदे साहेबांनी पण सांगितलं होतं, ते आणि मी एकच काळी एकत्रच त्यावेळेस रिक्षा ड्रायव्हर म्हणून काम करत होतो. ऑमलेट पाव बुर्जी पावचा व्यवसायसुद्धा आम्ही केला आहे. हे सांगण्याचा उद्देश हाच आहे की रिक्षावाल्यांच्या मुलांनी किंवा टॅक्सीवाल्यांच्या मुलांनी जर व्यवसायामध्ये म्हणजे ई बाईक टॅक्सीच्या माध्यमातून तो विषय झाला होता, जर त्यांनी ती चालवली तर निश्चितपणे किमान 25,000 तरी महिन्याला त्याच्या कुटुंबियांना मिळू शकेल. त्यामुळे व्यवसाय करायला कुठल्याही प्रकारची राजशरम बाळगायची गरज नाही असं मला वाटतं. परंतु आता तो विषय वेगळा आहे. हा एसटी कामगारांचा प्रश्न मात्र आज सुटलेला आहे असं मी आवर्जून या ठिकाणी सांगतो.
ठीक आहे, एक मिनटं, 2 मिनटं द्या फक्त, 2 मिनटं, एक छोटंसं तुम्हाला लाईव्ह लागेल.
रुपये तातडीनं देणार आहे. यापुढे एक महिना आधीच निधी एसटी महामंडळाकडे येईल असं परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी म्हटलेलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी आपण बघतोय. मंगळवारी त्यांना उर्वरित निधी देण्यात येणार आहे. मंगळवारी कर्मचाऱ्यांचा पूर्ण पगार येणार असल्याचं देखील Pratap Sarnaik यांनी म्हटलंय. सरकार यासाठी म्हणून 144 कोटी रुपये तातडीनं देणार असल्याचंही Pratap Sarnaik यांनी स्पष्ट केलेलं आहे. एसटी कर्मचाऱ्यांसाठी यावेळेस परिवहन मंत्र्यांनी एक मोठी बातमी दिली आहे.